बांद्रा पश्चिम स्टेशनच्या बाहेर मोठ्या प्रमाणात शेअरिंग रिक्षा उभ्या करतात. तर शेअरिंग रिक्षा उभ्या असेल त्यामुळे वाहतुकीला देखील मोठी अडचण येते, मोठा फटका या ठिकाणी वाहतुकीला बसताना दिसतोय. तर सकाळच्या सुमारास किंवा सायंकाळच्या सुमारास देखील घरी निघालेल्या चाकरमनींना रिक्षा मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या मध्ये लावल्यामुळे रस्त्यावरील जाताना त्रास होतो आणि प्रवासींकडून S R A, MHADA collector office, private कंपन्यांमध्ये जाण्याचे शेअरिंग रिक्षाचे चालक तीस ते चाळीस रुपये एका व्यक्तीचे भाडं आकारतात. तर नागरिकांचं असं म्हणणं आहे की ही आर टी ओ ऑफिसरकडून सिग्नल तोडल्यास किंवा हेल्मेट नाही घातलेल्या मोठ्या प्रमाणात कारवाई केली जाते, मग बांद्रा पश्चिम ठिकाणी शेअरिंग रिक्षावर का कारवाई होत नाही असा प्रश्न या ठिकाणी या प्रवासी जे आहेत ते विचारत आहेत. तर याचाच आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी संजीवनी वैजल यांनी. तर चला जाणून घेऊया काय प्रतिक्रिया त्यांची.
बांद्रा पूर्व स्टेशनच्या बाहेर मोठ्या प्रमाणात शेअरिंग रिक्षा वाढल्यामुळे नागरिकांना त्याचा फटका बसत आहे. तसंच पाहिलं तर सकाळच्या सुमारास किंवा सायंकाळच्या सुमारास चाकरमणी जे जायला निघतात त्याच दरम्यान मोठ्या प्रमाणात रिक्षा लागल्यामुळे त्यांना त्याचा सामना करावा लागत आहे. तसंच देखील प्रवाशांकडून एका व्यक्तीकडून तीस ते चाळीस रुपये आकारले जातात. एस आर ए असो, कलेक्टर ऑफिस असो किंवा प्रायव्हेट कंपनीमध्ये जाणारे जे चाकरमणी आहे त्याच प्रवासीकडून एका व्यक्तीचे तीस ते चाळीस रुपये आकारले जातात. तसंच स्थानिक नागरिकांचे असे म्हणणे आहे की आर टी ऑफिसकडून अनेक कारवाई केल्या जातात, मग बांद्रा पूर्व स्टेशनच्या बाहेर जे शेअरिंग रिक्षा मोठ्या प्रमाणात लागले जातात त्याच्यावर का कारवाई होत नाही, कोणाच्या आशीर्वादाने असं चालले असं त्यांचे म्हणणे आहे. अस तर तसंच नागरिक असेही म्हणतात की जे रिक्षा चालक आहे ते मोठ्या प्रमाणात लागले आहे, ते कोणाच्या आशीर्वादाने चाललं आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. Video journalist Sanjeevani Vaijal, news Marathi twenty four by seven, Mumbai.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.